Congress ने हिंदू मुसलमानात भांडणं लावली, Chitra Wagh यांनी ही टीका केली आहे. हिंदू मुसलमान यांच्यात Congress ने भांडणं लावली अशी टीका Chitra Wagh यांनी केली आहे. सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू आहे आणि या प्रचारात अनेक आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. Chitra Wagh यांनी सुद्धा Congress वर टीका केली आहे. Congress नंच हिंदू मुसलमानामध्ये भांडणं लावली असं Chitra Wagh यांनी म्हटलंय.
आज कुठल्या देशातल्या बाईला असं वाटत नाही की आपण घटस्फोट घ्यावा आणि आपल्या नवऱ्यापासून, परिवारापासून विभक्त व्हावं. पण त्या ठिकाणी अशा केसेस आम्ही बघितल्या की व्हिडिओ कॉलवरून सुद्धा तलाक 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 म्हणून विभक्त होण्याचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात होतं. आणि त्याच्यानंतर त्या मायमाऊलीचं पुढे काय होईल याचा विचार कधी कोणी केला नाही. 65 वर्ष Congress ने नेहमी हिंदू आणि मुस्लिमला भिडवायचं काम केलं, पण या महिलांसाठी त्यांनी विचार केला नाही. मतदान नाही मिळालं तरी चालेल, पण मी मुस्लिम माझ्या भगिनींना न्याय देईल अशी भूमिका त्या ठिकाणी मोदीजींनी घेतली.